ओठाने जरी खातो म्हटलात तर ओठाने सुद्धा फुटणारी इतकी कुरकुरीत ही आपली चकली, काटेरी आणि कलर पाहू शकताय किती मस्त आलेला आहे. दिसायला सुद्धा भन्नाट, खायला सुद्धा एकदम असं तोंडाला चव आणणारी ही चकली आपली रेडी आहे. अगदी थोड्या वेळामध्ये मी बनवून तयार केलेली आहे. भाजणीची चकली आहे. भाजणीची पूर्ण प्रोसेस तुम्हाला दाखवलेली आहे. किलोमध्ये वाटीमध्ये सगळं प्रमाण मी इथे दाखवलेलं आहे आणि एकदम अशी कुरकुरीत झालेले पाहू शकताय. एका चकलीचे किती तुकडे झालेले आहेत आणि आतमधून छान अशी एक होल पडलेला आहे चकलीच्या आणि बाहेरून इतके काटेरी आणि कुरकुरीत झालेत ना, बिलकुल तेलकट नाही झालेली, तेल बिलकुल पीत नाही ही चकली. हे माझ्या जर परफेक्ट प्रमाणामध्ये केलात ना, तुमची चकली ह्या दिवाळीची एकदम कुरकुरीत होणार आहेत, खुसखुशीत होणार आहे. तर मग मंडळी आपण स्टार्ट करूया आजची ही चकलीची रेसिपी बनवायला. अगदी सोपी, पूर्ण प्रमाण मी सांगितलेलं आहे. इथे मी दाखवलेली आहे ही वाटी, तर या वाटीने चार वाटी ही तांदूळ आहे. तांदूळ कोणतेही जुने घ्यायचे, राशनचे तांदूळ घ्या. त्याच्यानंतर आपल्याला त्याच वाटीने दीड वाटी हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. मुगाची डाळ ही सपाट वाटी घ्यायची त्याच वाटीने. त्याच्यानंतर त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी ही घ्यायची आहे उडदाची डाळ. तर पाहू शकता प्रमाण वाटीचं आहे. जे एक कोणती वाटी घ्या तुमच्या घरातली, त्या वाटीने चार वाटी तांदूळ घ्या, दीड वाटी त्याच वाटीने हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे, त्याच वाटीने सपाट वाटी मुगाची डाळ घ्यायची आहे, त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी ही उडदाची डाळ घ्यायची आहे. प्रमाण कोणत्याही कपाने घ्या, ग्लासाने घ्या, कशानेही घ्या. चार वाटी ग्लास, चार ग्लास जर तुमचे तांदूळ असेल तर तुम्हाला दीड ग्लास हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे आणि सपाट ग्लास जो आहे ते मुगाची डाळ घ्यायची आहे. जर तुम्ही ग्लासाचं प्रमाण घेत असाल तर कपाचं घेत असाल तरी तसंच आहे. त्याच्यानंतर पाहू शकताय पहिल्यांदा तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, निवडून घेतले होते अगोदर, नंतर धुवून घेतलेले आहेत. आणि फॅन खाली तुम्ही सुकवू शकता किंवा कुठे कुठे सुकू शकता, उन्हाला सुकवायचे नाही आहेत, लगेच हे सुकून जातात. एक तास जरी तुम्ही असं हवेला ठेवलं ना, हे लगेच सुकतात. आपल्याला काही जास्त वाळवायचे नाही आहे, त्याला फक्त सुकवायचे आहेत. तशाच प्रकारे मी तांदूळ धुवून घेतले, सुकवले आहेत. जर तुमच्याकडे टाईम नसेल तेवढा धुवायचा वगैरे, तेवढी प्रोसेस तुम्हाला नाही करायची तरी काहीच हरकत नाही. तुम्ही डायरेक्ट एक ओलं कापड करून घ्या, ओल्या कापडाने त्याचं पूर्ण जे पॉलिश आहे किंवा पावडर आहे ते काढून घ्या. तुम्हाला याला सुकवायची वाळवायची काहीच गरज नाही आहे किंवा धुवायची सुद्धा गरज नाही आहे, तेवढी प्रोसेस तुम्हाला जर करायची नसेल तर. त्याच्यानंतर पाहू शकताय पूर्ण डाळी धुवून घेतल्या, सगळं मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर पाहू शकता इथे तांदूळ, डाळ, हरभरा डाळ, उडदाची डाळ मी पूर्ण अशा प्रकारे इथे काढून ठेवलेलं आहे. आणि आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी मी इथे साबुदाणा घेतलेला आहे आणि इथे एक वाटी पोहे घेतलेले आहेत. आणि इथे पाहू शकताय धने आणि जिरे जे आहेत ते दोन्ही मिळून मी अर्धी वाटी घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आवड अर्धी वाटी धने आणि जिरेचं प्रमाण बरोबर आहे. त्याच्यानंतर मी इथे आता कढई ठेवलेली आहे गॅसवर. कढई जाड तळाची असू म्हणजे घ्या, म्हणजे करपणार नाही पटकन आणि आपल्याला लवकर गरम होईल आणि पटापट भाजल्या जाईल. तर पाहू शकताय पहिल्यांदा मी कढई ठेवली गॅसवर, त्याच्यानंतर तांदूळ टाकलेले आहेत. आपल्याला तर डाळी ते पूर्ण भाजून घ्यायच्या आहेत एकदम कुरकुरीत अशा.
म्हणून मी इथे आता तांदूळ टाकलेले आहेत कढईमध्ये आणि आपल्याला सहा ते सात मिनटं हे स्लो गॅसवर तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. तर पाहू शकताय, आणि तांदूळ भाजले हे कसे समजावे, तर तांदूळ ना लगेच असे पांढरट पांढरट पडतात भाजल्यानंतर, एकदम असं हलके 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 लागतात भाजल्यानंतर, तेव्हा समजायचं की तांदूळ छान भाजलेले आहेत. तर पाहू शकताय मी तांदूळ भाजलेले आहेत, एकदम हलके हलके पाहू शकताय कसे पांढरे पांढरे झालेले आहेत. मी पहिल्यांदा दाखवले होते कसे वेगळे दिसत होते ना, आता कसे वेगळे दिसत आहेत. तर हे भाजलेले आहेत. आता हे भाजलेत परफेक्ट आपले तांदूळ. आता मी ह्याला एका साईडला ताटात काढून घेणार आहे. तर मोठ्या ताटात एका काढून घ्यायचे तुम्हाला. तर तांदूळ मी छान भाजलेले आहेत, आता काढून घेते. तर सात ते आठ मिनटं तुम्हाला हे तांदूळ स्लो गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर हरभरा डाळ, तर पूर्ण डाळी एकत्र नका करू, साईड साईडला भाजा. जर तुम्ही एकत्र केलात ना हरभरा डाळ भाजेल किंवा मूग डाळ भाजेल, काही डाळी भाजणार नाहीत. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, कोणत्या लवकर भाजतात कोणत्या नाही भाजत, म्हणून आपल्याला साईड साईडलाच भाज भाजून घ्यायचं आहे, एकत्र नका भाजू. आता इथे जे हरभरा डाळ आहे ती सुद्धा मी भाजून घेतली आहे, साईडला काढून घेणार आहे. त्याच्यानंतर आता इथे मी मूग डाळ टाकणार आहे. तर माझी ही मूग डाळ घरचीच आहे, तुमची जर पॉलिशची वगैरे असेल तर तुम्ही तीसुद्धा घेऊ शकता, काहीच हरकत नाही. तर आता मी इथे छान असं मुगाची डाळसुद्धा भाजून घेणार आहे. पाहू शकता मुगाची डाळला जास्त नाही वेळ लागणार, लगेच भाजून होऊन जाते. मुगाची डाळसुद्धा इथे भाजलेली आहे, तीसुद्धा मी आता इथे काढून घेणार आहे एका ताटामध्ये. आपल्याला आता ते भाजल्यानंतर ना सगळं जे तांदूळ आहे डाळी आहे ते वेगवेगळं ठेवायच्या गरज नाही आहे, सगळं एकाच ताटात काढून घ्या, आता काही वेगळं ठेवायची गरज नाही आहे. आता उडदाची डाळ टाकून घेतली मी कढईमध्ये. आता उडदाची डाळसुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे. एक दिवस आपल्याला हीच प्रोसेस करून घ्या तुम्ही. आता उद्या जर तुम्हाला चकल्या बनवायच्या आहेत ना तर आज तुम्ही ना छान असं त्याला धुवा, वाळूत घाला आणि भाजून ठेवून द्या. दुसऱ्या दिवशी तुम्ही दळून आणू शकता छान, असं करा, म्हणजे तुम्हाला एका दिवशी जास्त लोड नाही येणार. त्याच्यानंतर इथे मी कढईत आता टाकलेला आहे साबुदाणा. तर हा सपा अर्धी वाटी साबुदाणा होता हा, तर अर्धी वाटी साबुदाणा आपल्याला असा भाजून घ्यायचा आहे. तर साबुदाणा नक्की टाका, खूप छान असा चव ला-, लागते त्या चकलीमध्ये साबुदाण्याची. तर साबुदाणा पाहू शकताय कसा असा फुगलेला आहे, तेव्हा समजायचं की साबुदाणा छान भाजलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला पोहे टाकायचे आहेत. तर इथे एक वाटी पोहे घेतलेले आहेत. तर सगळं प्रमाण एकाच वाटीने घ्यायचं आहे आपल्याला. आता पोहेसुद्धा छान भाजून घेऊयात आपण. पोहे ना लगेच भाजलेले जातात, कारण पोहे पातळ असतात आणि लगेच असे एकदम कुरकुरीत दिसतात भाजल्यानंतर, तेव्हा समजायचं की पोहे छान भाजलेत. तर पाहू शकता कसे कुरकुरीत दिसायलेत. तर पोहेसुद्धा काढून घेते. त्याच्यानंतर आता आपल्याला जिरे आणि धने दोन्ही भाजून घ्यायचे आहेत. पाहू शकताय मी आता एका कढईत टाकून घेतलेले आहेत ते. आणि आपल्याला जास्त वेळ लागत नाही, कढई अगोदरच गरम आहे. तुम्ही कढई गॅसची फ्लेम ना बंद केली तरीही चालेल. ह्या कढईमध्ये ना नॉर्मल भाजल्या जातात, आपल्याला काही जास्त करपट करपवायचं नाही आहे. तर त्या गरम कढईमध्ये ना हे भाजल्या जातात. आता सगळं मी इथे काढून घेतलेलं आहे, पाहू शकता सगळं भाजलेलं एका ताटात टाकले होतं मी. आता आपल्याला थंड करायचं आहे आणि थंड केल्यावरच गिरणीवरून दळून आणायचं आहे. तर दोन ताटलीमध्ये मी साईडला काढून फॅनखाली ठेवणार आहे, म्हणजे लगेच थंड होऊन जातील. जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी दळून आणायचं असेल ना तर काहीच हरकत नाही, रात्रभर तुम्ही फॅनखाली किंवा एक कपडावर टाकायचा आणि झाकून ठेवायचं, लगेच थंड होऊन जातं. तर मी दळून आणलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. तर एक किलोचं होतं माझं हे पूर्ण. तर पाहू शकताय मस्त असं दळून आणलेलं आहे. जास्त बारीक नका दळू, असं केल्यानंतर ना हातावर एकदम असे थोडे थोडेसे नॉर्मल खडे लागायला पाहिजेत, म्हणजे नॉर्मल आपल्याला जाड लागायला पाहिजे, जास्त नाही, नॉर्मल असं तसं दळून आणा, म्हणजे ना काटे खूप सुटतात छान असं चकलीला. तर तशा प्रकारे मी दळून आणलेलं आहे. त्याच्यानंतर मी काय एवढ्याचं बनवणार नाही आहे. मी आता हे पीठ ना चकलीचं तुम्ही एक महिना दोन महिना कितीही दिवस जरी ह्या ठेवलं तरी टिकतं. म्हणून तुम्हाला जेव्हा बनवायचं आहे तेव्हा तुम्ही एकदाच पीठ दळून आणू शकता आणि जेव्हा बनवायचं तसं बनवून तुम्ही करू शकता. तर इथे मी आता चार वाटी पीठ घेणार आहे, तर चार वाटीचंच तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर जास्त वाटीचं तर पीठ टाकताना ना दाबू नका, प्रेस नका करू, हलक्या हाताने टाका आणि थोडंसं प्रेस करा आणि टाका. तर पाहू शकता मी अशा प्रकारे चार वाटी हे चकलीचं पीठ घेणार आहे. चार वाटीच्या चकलीच्या पिठाला आपल्याला एक वाटीसाठी एक चमचा तेल घ्यायचं आहे, म्हणजे चार वाटीसाठी आपल्याला चार चमचे तेल घ्यायचं आहे. जर चमच्याने म्हणाल तुम्ही, जर तुम्हाला असं जर नसेल समजलं, जर तुम्हाला चमच्याने नाही मोजायचं तर याच वाटीने तुम्हाला एकदम असा जो पाव वाटी आहे म्हणजे पूर्ण अर्ध्यामधलाही पाव भाग तेवढा आपल्याला तेल घ्यायचं आहे. जर चमच्याने घ्यायचं असेल तर चार चमचे घ्या, नाहीतर मग पाव वाटी घ्या. तर त्यात एकाच वाटीने तर पाहू शकता तर ते तेल ना आपल्याला कडकडीत गरम करायचं आहे. तर पाहू शकता मी तेल कडकडीत गरम केलेलं आहे आणि त्या चकलीच्या पिठामध्ये टाकलेलं आहे. आता तेल गरम आहे, पटकन हात नका घालू, नाही तर तुमच्या हाताला पोळू शकतं. म्हणून आपल्याला ना कशाने पण तुम्ही त उलटण्याने पळीने कशाने पण अशा प्रकारे मिक्स करून घ्या, म्हणजे कडकडीत तेल जे आहे पूर्ण आपल्या चकलीच्या पिठाला लागलं पाहिजे. ते तेलामुळेच ना आपले जे चकली आहे ते बिलकुल असे मऊ पडणार नाही, एकदम कुरकुरीत होते, तेल पिणार नाही, खूप छान होते. म्हणून आपल्याला पूर्ण पिठाला तेल ला चोळून चोळून अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. तर दोन्ही हाताने चोळा, म्हणजे छान असं जे गाठी आहे झालेल्या आहेत तेलामुळे त्या पण सुटतील आणि सगळ्या पिठाला जे आहे ते चकलीचं हे तेल जे आहे ते लागून जाईल. त्याच्यानंतर इथे मी दोन मोठे चमचे लाल तिखट घेतलेले आहे. तुमच्या ह्याच्यानुसार कमी जास्त करू शकता, तर दोन चमचे मोठे ना होईल छान असं.
जर तुम्हाला जास्त तिखट पाहिजे असेल तर तीन चमचे घ्या. त्याच्यानंतर मी इथे अर्धी वाटी घेतलेले आहे तिळं, तर तिळं भरपूर सारे टाका, तिळामुळे ना खूप छान दिसते. त्याच्यानंतर एक मोठा चमचा ओवा घेतलेला आहे, ओवा हातावर चोळून टाकलेला आहे आणि चवीप्रमाणे मीठसुद्धा टाकलेलं आहे. तर मीठ ना इथे मी एक चमचा आणि अगदी थोडंसं वर टाकलेलं आहे, एवढं च-, मीठ ना बस होतं. आता सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे मी दीड ग्लास पाणी घेतलेलं आहे. चार वाटीसाठी मी दीड ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर दीड ग्लास पाणी हे मी तापून घेतलं आहे. कडकडीत आपल्याला गरम करायचं आहे ते पाणी आणि आपल्याला थोडं थोडं ह्या चकलीच्या पिठामध्ये टाकायचं आहे आणि लगेच हात नका घालू. अशा प्रकारे मी कसं मिक्स करते तसं मिक्स करत जा आणि एकदम नका टाकू, थोडं थोडं टाकत राहा. आपल्याला हे जास्त पातळ नाही करायचे. जास्त पातळ केलं ना तुमच्या चकलीला ना जे त्याचे काटे असतात ना ते सुटणार नाहीत आणि काटे बिलकुलच येणार नाहीत, कारण त्याला जास्त प्रेशर आपण देऊ शकत नाही. एकदम असं खाली ते येतात आणि त्याला काटे नाही पडणार, म्हणून आपल्याला एकदम दाटसर असं घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं टाका आणि घट्ट असं पीठ मळून घ्या. थोड्या वेळाने मी अशा प्रकारे टाकून छान असं मिक्स करून करून घेतलेलं आहे. लागलं तसं थोडं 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 टाकत अशा प्रकारे मिक्स करून घेतीये, प्रेस करून घेतीये. थोडा वेळ जाईल पण ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे मिक्स करायचे. आता वाटलं की थोडं थंड आहे बाबा तर तुम्ही हाताने मळून घ्या, ज्या पूर्णच थंड होऊ शकणार नाही आहे, थोडं तरी पोळणारच आहे हाताला. तर अशा प्रकारे आपल्याला हाताने मळून घ्यायचं आहे आणि एकजीव करून हे पीठ अशा प्रकारे मिक्स करून गोळा करून ठेवायचा आहे. जर लागलंच थोडं तर थोडं कोमट पाणी, त्याच्यातलं पाण्यातलं कोमट पाणी जर असेल ना त्याने अजून काही गरम करायची गरज नाही आहे. थोडं कोमट पाणी पाणी झालेलं थोडे तुम्ही लावू शकता थोडं हाताला, जास्त वरून आता टाकू नका, हाताला लावून थोडंसं मळून घेऊ शकता. त्याच्यानंतर आता आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे दहा ते पंधरा मिनिटासाठी, म्हणजे पीठ छान सेट होईल. जर काही राहिलं असेल सगळीकडे तर हे पीठ छान सेट होईल, म्हणून आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं झाकण ठेवायचं आहे आणि झाकून बाजूला ठेवायचं आहे. तर पाहू शकताय मी इथे दीड ग्लास पाण्यातलं पाहू शकता एवढा पाणी राहिलेलं आहे. कुणाला लागू पण शकतं जर एक्स्ट्रा वगैरे पीठ झालं असेल, तुमचं वाटीचं प्रमाण छोटं मोठं असेल तर. तर पाहू शकता त्याच्यातलं एवढं पाणी उरलेलं आहे. तर दीड ग्लास पाणी हे परफेक्ट आहे. त्याच्यानंतर आता इथे मी सोऱ्या घेतलेला आहे आपल्याला चकली गाळण्यासाठी. आता सोऱ्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे चिकटणार नाही आतमध्ये पीठ, सगळंच खाली पडेल, म्हणून आपल्याला सगळीकडे अशा प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे त्याच्या ताटलीला वगैरे सगळीकडेच. आता आपल्याला टाकायचं आहे ह्याच्यामध्ये ताटली. तर ताटलीचा पाहू शकता खरबड जो भाग आहे तो खालून टाकायचा आहे आणि सॉफ्ट जो भाग आहे तो वरून करायचा आहे.
त्याच्यानंतर आता चकलीचं पीठ आपल्याला थोडंसं घ्यायचं आहे एका ताटामध्ये. आपण काही जास्त मळून ठेवलं नव्हतं, एकदम असं मिक्स करूनच ठेवलं होतं, म्हणून आपल्याला थोडंसं हात अशा प्रकारे लावून जितकं आपल्याला आतमध्ये भरायचं आहे ना पीठ तेवढं आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि छान त्याला एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव केल्यानंतर काय होतं, तुमच्या जे चकल्या आहेत ते पाडताना ना तुटणार नाही आहेत, म्हणजे एकसारखी चकली पडेल. जर तुमचा एकजीव नसेल किंवा थोडं थोडंसं पीठ राहिलं असेल, जर तुम्ही छान मळलं नसेल ना तर चकली पाडताना काय होतं, तुटून जाते तुमची चकली, गोल प-, होतच नाही, लगेच तुटून जाते. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, हे पीठ छान मळून एकजीव करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारे एक साईज द्यायचा आहे आणि सोऱ्यामध्ये टाकायचं आहे. अजून मावत असेल ना तर अजून थोडंसं मळून तुम्ही ह्याच्यामध्ये टाकून घेऊ शकता. तर मी अजून थोडंसं मळून टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याचं झाकण लावायचं आहे आणि चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तर इथे मी तुम्ही खूप साऱ्या चकल्या एकदा बनवून ठेवू नका, म्हणजे जर तुम्ही खूप साऱ्या चकल्या बनवल्या तर ते काय होतील, वाळून जातील. तुम्ही झाकून जरी ठेवल्या ना ते वाळतील आणि आपण तेलात टाकू ना तेव्हा तर काय होईल, तेल तरी पितील, नाहीतर ते तुमच्या तेलात टाकल्यानंतर मोडून तरी जातील किंवा होणार नाही, तसा साईज जे आहे तर तसा येणार नाही. म्हणून काय करायचं, आपल्याला चार पाच बनवायचे आहे, तेवढ्याच तळायच्या आहे, तेवढ्या तळताना अजून चार पाच बनवून ठेवायचे आहे, त्या तळल्या की अजून टाकायच्या आहेत. असं करत करत आपल्याला हे चकली पूर्ण करून घ्यायची आहे, एकदम बनवून नका ठेवू. तर इथे मी एक ताटल्या घेतलेल्या आहे, त्या ताटल्यामध्ये अशा प्रकारे आपल्याला पाठीमागच्या भागावर मी अशा प्रकारे चकली बनवून घेणार आहे. तर पहिली बनवून घेतलेली आहे, दुसरीसुद्धा मी बनवून घेणार आहे अशाच प्रकारे पाहू शकताय. तसा साईज आपल्याला बनवून घ्यायची आहे. एक खालून एक गोलाकार आकार द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर अशा गोल गोल आपल्याला एक शेप तयार करायचा आहे. पाहू शकताय चकली थोडीसुद्धा तुटत नाहीये माझी गाळताना, बिलकुल तुटलीच नाही. मी हातानेच तोडून अशा प्रकारे लावलेली आहे. जास्त मोठी चकली बनवू नका, तीन ते चार लेयर्सची चकली असावी, जास्त मोठी नका बनवू, नॉर्मल अशी चकली असते, खायला पण छान लागते. तर पाहू शकता ही सुद्धा चकली मी बनवून रेडी आहे. मग एकदम पीठ ना प्रेशरने खाली येतं अशा प्रकारे, म्हणून काय करायचं आपल्याला एकदम उलटं फिरून बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते खाली पडणार नाही. तर पाहू शकता ह्या दोन बनवलेल्या आहेत, दुसरीसुद्धा मी बनवून तुम्हाला दाखवणार आहे. एक संद चकलीचं पीठ पडते, पाहू शकताय तुम्ही. अशा प्रकारे आप तुम्हाला गाळत गाळतच आपल्याला एक गोलाकार आकार तयार करून घ्यायचा आहे. कसं मस्त असं चकलीचं पीठ आणि काटे किती छान येत आहेत ह्या चकलीला, पाहू शकताय तुम्ही. अशा प्रकारे जोडून टाकायचा आहे, मधला भाग थोडासा जोडून घ्यायचा आहे आणि आपले हे तीन ते चार चकल्या बनवून घ्यायच्या आहेत आणि लगेच तळायच्या आहेत. मी ते तेल अगोदर तापायला ठेवलं होतं. तेल थंड राहता कामा नये, तेल कडकडीत गरम पाहिजे. जर तुमचं तेल जर ना थंड असेल आणि चकली जर टाकल्यानंतर ना अजून थंड होतं, जर थंड असेल ना चकली अशी सु सुटून जाते, पूर्ण पसरवून जाते, त्याचं साईज शेप राहणार नाही. म्हणून आपल्याला तेल कडकडीत गरम करायचं आहे. तेल कडकडीत गरम असेल ना चकलीचा शेप जशास तसा राहतो, चकली मस्त कुरकुरीत होते, आतून बाहेरून सॉ छान अशी तळल्या जाते, कुरकुरीत होते. तुम्ही ना टाकताना तेलचं जे तापमान आहे ते वाढवा, म्हणजे गरम गरम करा तेल. आणि थोड्या वेळाने जर ना तुम्हाला जर वाटत असेल आतमधून चकली तळली नाही तर तुम्ही गॅसची फ्लेम ना स्लो करून छान तळून घेऊ शकता. पण जेव्हा टाकाल ना तुम्ही तेल कडकडीत गरम पाहिजे, त्याच्यानंतर तुम्ही स्लो गॅस करू शकता. तर पाहू शकताय मी चार टक चकल्या टाकलेल्या आहेत एकदा एका वेळेस. तुम्हाला हव्या तेवढ्या एका वेळेस टाकू शकता, काहीच हरकत नाही आहे. पण चा जास्त बनवून चकल्या नका ठेवू, जशा जशा तुम्ही बनवशाल ना तशा तशा लगेच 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 तळा, म्हणजे ना चकली तुमची खराब नाही होणार. तर पाहू शकताय मस्त असा कलर आलेला आहे. आता मी ह्या चकल्या साईडला काढून घेते आणि जे राहिलेले आहेत ते सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे बनवायचे आहेत आणि त्यासुद्धा मी आपल्याला अशाच प्रकारे तळायचे आहेत. तर मी अजून बनवून घेतलेले आहेत, त्यासुद्धा मी टाकते ह्याच्यामध्ये तेलामध्ये आणि त्यासुद्धा आपल्याला अशाच प्रकारे कुरकुरीत कलर येईपर्यंत तेलामध्ये ना जास्त ब्लॅक कलर येईपर्यंत तळू नका, कारण अगोदरच त्या चकलीमध्ये हीट राहतं. आपण बाहेर काढल्यानंतर ना थोडंसं तळण्याच्या प्रोसेसमध्ये अजून राहतात त्या, अजून बाहेरून आल्यानंतर अजून ब्लॅक ब्लॅक होतील. म्हणून आपल्याला नॉर्मल असा कलर आला ना, वाटलं की छान तळली आहे, असा कलर जो आहे तो छान आलेला आहे की बाहेर काढा, म्हणजे तुम्हाला हवा तसा कलर तर नंतर येईल त्या चकलीचा. तुम्ही जर ब्लॅक होजेस तर आतमध्ये तळाल तर बाहेर ना पूर्ण ब्लॅक होऊन जातो, ते खाताना एकदम करपट करपट लागते चकली. म्हणून आपल्याला नॉर्मल असा कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आणि त्याच्यानंतर बाहेर काढायचं आहे. तर पाहू शकता पटापट मी चार चार बनवते आणि लगेचच्या लगेच तळून घेते चकली अशा प्रकारे. जर हव्या तशा तुम्ही जास्त तुम्ही तळ जर बनवत असेल, तुम्ही दोघी जणी वगैरे असेल तर एक जण तळू शकता, एक जण बनवू शकता, म्हणजे पटापट होऊन जातील. तर पाहू शकता मी एकदाच एवढ्या टाकलेल्या आहेत आणि मस्त तळून घेते. तर भरपूर साऱ्या टाकू पण शकता तुम्ही, काहीच हरकत नाही. मस्त तळल्या जातात आणि खूप छान शेप आलेला आहे, बिलकुल तुटक वगैरे नाही आहे किंवा खूप सारं तेल चकली पिते असं सुद्धा नाही आहे. खूप छान चकल्या बनवून रेडी होत आहेत. तर माझ्या सा जे प्रमाण दिलेलं आहे त्याच्याने नक्की बनवा, तुमच्या परफेक्ट चकल्या बनवून तयार होतात. आणि जे केल्यानंतर ना कशा झाल्या ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भरपूर साऱ्या बनवल्या आहेत मी, जेवढं चार वाटी पीठ घेतलं होतं ना चकल्यांचं तेवढ्या मी पूर्ण बनवलेल्या आहेत. पाहू शकता एक सुंदर असा कलर आलेला आहे, मस्त असे काटे आलेले आहेत चकलीला आणि तीळ टाकले होते भरपूर सारे, तर मस्त असे तीळ उठावदार वरून दिसत आहेत. आपली चकली परफेक्ट अशी रेडी झालेली आहे, बिलकुल तेलकट वगैरे नाही आहे किंवा अशी थोड्या वेळाने लगेच मऊ पडणारी नाही आहे, एकदम कुरकुरीत चकली ही रेडी झालेली आहे. शेप वगैरे जबरदस्त आलेला आहे, खूप मस्त. ओठाने जरी खातो म्हटलात ना, ज्यांना दातं नाही आहेत ना ते सुद्धा ही चकली आरामात खाऊ शकतात, इतकी छान ही चकली रेडी झालेली आहे, बिलकुल तेलकट वगैरे नाही आहे. दिवाळीत कसं खूप जास्त तेलकट पदार्थ बनवतो आपण, तेव्हा आपल्याला काहीतरी वेगळं खायचं असतं, तेव्हा तुम्ही ही चकली नक्की खा, खूप छान लागते.
तर नक्की ट्राय करा, कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. आणि कोणी जर नवीन असेल, माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असेल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पाहू शकता आतमध्ये कसा असा होल पडलेला आहे. सगळ्या चकलीमध्ये ह्याकडचा त्याकडेला होल पडलेला आहे. आतमध्ये होल पडला ना ती चकली ना कधीच अशी मऊ पडणार नाही. लास्ट संपेपर्यंत चकली ही कुरकुरीतच राहते. ज्या चकलीमध्ये होल नाही ना ती चकली थोड्या वेळाने मऊ पडून जाते. तर नक्की ट्राय करा आणि प्लीज जाता जाता सबस्क्राईब करून जा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.